विरोधकांचं आंदोलन सध्या सुरू आहे. विधानभवनाच्या पायऱ्यावर हे आंदोलन केलं जात आहे. सध्या ही दृश्य आपण बघतोय, हातात फलक घेऊन घोषणाबाजी करणारे हे विरोधक आहेत. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा विरोधकांनी उपस्थित केलेला आहे. अगदी पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी कामकाज सुरू होण्यापूर्वीच अधिवेशनाची सुरुवात विरोधकांच्या या घोषणाबाजीनं झाली आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात ते घोषणा देत आहेत. प्रतिनिधी अजय माने आपल्याशी जोडले गेलेले आहेत. अजय, हे पायऱ्यांवरचं विधानभवनाचं दृश्य सध्या आपण प्रेक्षकांना दाखवतोय. जोरदार घोषणाबाजी विरोधक करतायत. आपण पुन्हा एकदा अजय यांच्याशी संपर्क करूया. विधानभवन पायऱ्यांवर हे विरोधकांचं आंदोलन सुरू आहे. आमचे प्रतिनिधी अजय माने आपल्याशी जोडले गेलेले आहेत या संदर्भात बोलण्यासाठी. अजय, काय नेमकं घडतंय तिथे सध्या? शिंदे सुद्धा तिथं काही वेळापूर्वी उपस्थित झाले होते, त्यांच्या दृष्टीस हे सगळं दृश्य पडलंय का?
आज पहिलाच दिवस आहे एकंदरीत राज्याच्या पावसाळी अधिवेशनाचा आणि याच अधिवेशनाच्या दरम्यान शेतकऱ्यांनी जे ते विरोधकांनी जे ते पायऱ्यांवर आंदोलन केलेलं आपल्याला पाहायला मिळते.
हम्म हम्म
शेतकऱ्यांची वीज बिल माफी आणि शेतकऱ्यांच्या न्यायासाठी हे संपूर्ण आंदोलन करण्यात आलेलं असं मत जे ते मांडण्यात आलेलं आहे.
जी.
तर दुसरीकडे आता ठाकरेंच्या शिवसेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे जे ते या ठिकाणी त्यांच्या संपूर्ण नेते मंडळी आमदारांसोबत या ठिकाणी आलेले आपल्याला पाहायला मिळत आहे.
हम्म हम्म हम्म
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज विरोधक पहिल्या दिवशी आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळत होते आणि त्याच्यातच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा या ठिकाणी आलेले आपल्याला पाहायला मिळत होते.
जी.
आता पहिला दिवस आहे राज्याच्या पावसाळी अधिवेशनाचा आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी जी आहे ती आपल्याला संपूर्ण पायऱ्यांवर आंदोलन होताना किंवा मग आता राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे या ठिकाणी आलेले आहेत आणि ते सुद्धा आता पायऱ्यांवर थांबलेले आहेत आणि या अनुषंगाने संपूर्ण गदारोळ जो आहे तो आज विधान भवन परिसरात होताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
हम्म हम्म
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा या संपूर्ण ठिकाणी जी आहे ती विरोधकांना भेट दिली होती आणि विरोधकांना हात दाखवून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी गेले होते.
हम्म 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 जी हम्म
आता उद्धव ठाकरे या ठिकाणी आलेले आहेत. उद्धव ठाकरे यांनी सुद्धा महाराजांच्या पुतळ्याला जे आहे ते अभिवादन केलेलं आहे. उद्धव ठाकरेंसोबत आदित्य ठाकरे, अंबादास दानवे, रवींद्र धंगेकर सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात आणि त्यास पुन्हा एकदा आमदार रवींद्र धंगेकर जे ते माध्यमांशी संपर्क साधताना आपल्याला पाहायला मिळतात.
हम्म
त्यामुळे नेमकं आजचं अधिवेशन कोणत्या कोणत्या मुद्द्यांवर गाजणार?
हम्म
नाही, काही केलेलं नाही. कर्जमुक्ती आमची मागणी आहे. शेतकऱ्यांना यांनी कोणती मदत केली नाही. मला वाटतं अधिवेशनात डायसवर सभागृहामध्ये आम्ही सगळी मांडणी व्यवस्थित करू.
उद्धव ठाकरे असणार का मुख्यमंत्री पदाचे उमेदवार? उद्धव ठाकरे असणार का? उद्धव ठाकरे मुख्यमंत्री पदाचे
शेतकऱ्यांना या महाविकास आघाडी सरकारने फसवलेलं आहे. शेतकऱ्यांना कोणतंही अतिवृष्टी असेल, वेगवेगळे अनुदान मिळालेलं नाही. शेतकऱ्यांची कर्जमुक्ती झाली पाहिजे ही आमची मागणी आहे.
पाहिलं तर अंबादास दानवेंनी पुन्हा एकदा टीका केलेली आपल्याला पाहायला मिळते.
जी
त्यामुळे आज पहिला दिवस आहे पावसाळी अधिवेशनाचा.
हम्म
अंतरिम बजेट जो आहे तो सादर केला जाणार आहे आणि या अनुषंगाने आता ही सगळी सत्ताधारी मंडळी आणि विरोधक जे आहेत ते आक्रमक होताना पाहायला मिळतात.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे यंदाचं अधिवेशन कोणकोणत्या मुद्द्यांवर गाजणार हे सुद्धा पाहणं महत्वाचं ठरणार आहे. रिद्धी,
जी अजय, या सगळ्या दरम्यान जेव्हा उद्धव ठाकरेंनी टीका केली होती की हे निरोपाचं अधिवेशन असणार आहे सरकारसाठीचं, आणि मुख्यमंत्र्यांनी प्रतिहल्ला करताना म्हटलं होतं की फेसबुक लाईव्ह वरून निरोप देणार की प्रत्यक्ष येऊन देणार, त्यासाठी यावं लागतं, हे प्रत्युत्तर म्हणायचं का मग उद्धव ठाकरेंचं इथं प्रत्यक्ष उपस्थित राहून शिंदेंना?
नक्कीच रिद्धी, जसं तू म्हटली हे प्रतिउत्तरच मानावं लागेल, कारण की एकीकडे जर ते थेट राज्याचे मुख्यमंत्री या सगळ्या संदर्भात बोलतात, तेही राज्याच्या माजी मुख्यमंत्र्यांवर, आणि त्याच्यानंतर त्यांना प्रतिउत्तर जे ते दिलं जातं.
हम्म
त्यामुळे यंदाचं अधिवेशन हे विशेष कारणाने महत्वाचं असणार आहे, कारण की हे शेवटचं अधिवेशन असणार आहे या संपूर्ण सरकारच्या टर्मचं, म्हणजे 5 वर्षाचं.
हम्म
त्याच्यानंतर विधानसभेच्या ज्या आहेत त्या निवडणुका लागतील. त्यामुळे विरोधक आणि सत्ताधाऱ्यांमध्ये अटीतटीचा सामना जो आहे तो होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे, कारण की हा एक प्रवाह असणार आहे जनतेपर्यंत, लोकांपर्यंत पोहोचण्यासाठीचा, आणि त्याच्यानंतर इथून ज्यावेळेस जनतेपर्यंत, लोकांपर्यंत पोहोचण्याचा हा सगळा मुद्दा असणार.
हम्म
त्यामुळे अनेक सत्ताधाऱ्यांकडून घोषणा, बिलं, विधेयकं मांडली जातील आणि त्याच्यातून अनेक बिलांवर, विधेयकांवर टीका करताना विरोधक आपल्याला पाहायला मिळतील.
हम्म
त्यामुळे सत्य बाजू कोण मांडणार ह्याकडे पाहणं महत्वाचं ठरणार. तसंच नवीन नवीन योजना येतील, नवीन नवीन घोषणा होतील, विधेयक येतील, अध्यादेश काढले जातील, पण ते लोकांपर्यंत पोहोचणार की नाही हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
जी
कारण की आपण सकाळपासूनच पुढारी माध्यमात एक बातमी चालवतोय, ती म्हणजे की एकंदरीत खेळाडूंची जी थेट नियुक्ती होती त्या नियुक्तीवर अद्याप त्यांची नियुक्ती 7 वर्ष झाले तरी केली गेली नाही. त्यामुळे असे अनेक अध्यादेश निघालेत, पण अद्याप त्या अध्यादेश लोकांपर्यंत, सर्वसामान्यांपर्यंत पोहोचलेत का कोणतंही सरकार असू.
हम्म
त्यामुळे यंदा खरं तर खूप अटीतटीचा सामना.
हम्म
त्यामुळे एकीकडे विरोधक म्हणतात की आम्ही संपूर्णतः संविधान वाचवण्यासाठी किंवा मग जनतेसाठी काम करणार आहोत आणि त्या अनुषंगाने या जनतेच्या लढाईला आम्ही एकत्र आलेलो आहोत. तर दुसरीकडे सत्ताधारी म्हणतात की हे सर्वसामान्यांचं सरकार आहे, त्यामुळे हे आता ही संपूर्ण जनता या सर्वसामान्य सरकारचे अध्यादेश आणि नवीन आलेले जे विधेयक आहेत त्यांना पाहणार की त्याच्यावर झालेल्या टीकेवर जे सगळ्या विरोधकांकडून म्हटलं जातं की आम्ही जनतेची लढाई लढत आहोत, त्या जनतेच्या लढाईचे विधेयक हे सगळे जनता वाचणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
जी जी
पण आता पुढचे 12 तारखेपर्यंतचा हा संपूर्ण गदारोळ विधान भवनाच्या संपूर्ण सभागृहात पाहायला मिळेल. आता नुकतंच जे आहे ते परिषद आणि सभागृह भरलेले आहे, बेल वाजलेली आहे.
अगदी.
आज जे ते एकंदरीत सगळं संपूर्ण जर राज्यपालांचं भाषण जे आहे ते पार पडेल आणि सगळे मुद्दे जे आहेत ते मांडतील.
हम्म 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 निश्चित. आणि विधानभवन परिसरामधून किंवा मग प्रत्यक्ष अधिवेशनाचं हे सगळं कामकाज सुरू झाल्यानंतर तिथं नेमकं काय घडतंय याचे सगळे अपडेट्स वेळोवेळी तुमच्याकडून घेऊ.
उद्यापासून खरं तर पुन्हा एकदा नव्याने जे ते अधिवेशन.
अजय, तुर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.